Hello, good morning. Radio M P S C Guru ऐकताय ना? Radio M P S C Guru spreading the knowledge powered by Spectrum अकॅडमीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. मी प्रिया घेऊन आले आहे तुमच्यासाठी एक सुंदर विचार. चला तर मग ऐकूया. जीवनात चांगल्या माणसांना शोधू नका, स्वतः चांगले व्हा आणि कुणीतरी तुम्हाला शोधत येईल. आज दिनांक सत्तावीस जानेवारी. चला तर मग आज घडलेल्या घटनांविषयी जाणून घेऊया आपल्या दिनविशेष या सत्रात. एकोणीसशे त्र्याहत्तरमध्ये पॅरिसमध्ये झालेल्या एका करारान्वये एकतीस वर्ष चालू असलेले व्हिएतनाम युद्ध संपुष्टात आले. अमेरिकेसारख्या बलाढ्य राष्ट्राला व्हिएतनामसमोर माघार घ्यावी लागली. एकोणीसशे सदुसष्टमध्ये महाराष्ट्र राज्य पाठ्यपुस्तक निर्मिती व अभ्यासक्रम संशोधन मंडळाची स्थापना करण्यात आली. सध्या ही संस्था बालभारती या नावाने ओळखली जाते. एकोणीसशे पंचेचाळीसमध्ये महायुद्ध रशियाच्या रेड आर्मीने पोलंडमधील ऑस्विच येथील छळछावणीतील बंदिवानांची मुक्तता केली. एकोणीसशे चौवेचाळीसमध्ये दुसरे महायुद्ध आठशे बहात्तर दिवस लेनिनग्राडला घातलेला वेढा जर्मन फौजांनी उठवला. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीमध्ये वॉशिंग्टन डी सी येथे the national geographic सोसायटीची स्थापना करण्यात आली. एकोणीसशे सव्वीसमध्ये जनरल अरुणकुमार वैद्य यांचा जन्म झाला. ते भारताचे तेरावे लष्कर प्रमुख होते. त्यांचा मृत्यू दहा ऑगस्ट एकोणीसशे शहाऐंशी रोजी झाला. अठराशे पन्नासमध्ये एडवर्ड जे स्मिथ यांचा जन्म झाला. ते आर एम एस या टायटॅनिक जहाजाचे कॅप्टन होते. त्यांचा मृत्यू पंधरा एप्रिल एकोणीसशे बारा रोजी झाला. एकोणीसशे बावीसमध्ये अजित खान उर्फ अजित यांचा जन्म झाला. ते हिंदी चित्रपटातील खलनायक होते. त्यांचा मृत्यू बावीस ऑक्टोबर एकोणीसशे अठ्ठ्याण्णव रोजी झाला. सतराशे छप्पन्नमध्ये वुल्फगँग मोझार्ट यांचा जन्म झाला. ते ऑस्ट्रियन संगीतकार होते. त्यांचा मृत्यू पाच डिसेंबर सतराशे एक्क्याण्णव रोजी झाला. एकोणीसशे एकमध्ये लक्ष्मण बाळाजी तथा तर्कतीर्थ लक्ष्मण शास्त्री जोशी यांची जयंती असते. ते महाराष्ट्रातील प्रबोधन युगाचे एक प्रमुख उद्गाते, विचारवंत, संस्कृत पंडित, मराठी विश्वकोशाचे प्रधान संपादक आणि साहित्य संस्कृती मंडळाचे पहिले अध्यक्ष होते. एकोणीसशे तेवीसमध्ये कलकत्त्याच्या शासकीय संस्कृत महाविद्यालयातून त्यांनी तर्कतीर्थ ही पदवी संपादन केली. त्यांचा मृत्यू सत्तावीस मे एकोणीसशे चौऱ्याण्णव रोजी झाला. दोन हजार नऊमध्ये आर व्यंकटराम यांचा स्मृतिदिन असतो. ते भारताचे आठवे राष्ट्रपती होते. केंद्रीय मंत्री, कायदेपंडित आणि स्वातंत्र्य सेनानी होते. त्यांचा जन्म चार डिसेंबर एकोणीसशे दहा रोजी झाला. दोन हजार आठ आजच्याच दिवशी सुहार्तो यांची पुण्यतिथी असते. ते इंडोनेशियाचे दुसरे राष्ट्राध्यक्ष होते. त्यांचा जन्म आठ जून एकोणीसशे एकवीस रोजी झाला. एकोणीसशे शहाऐंशीमध्ये निखिल बॅनर्जी यांचा स्मृतिदिन असतो. ते मेहर घराण्याचे सतारवादक होते. त्यांचा जन्म चौदा ऑक्टोबर एकोणीसशे एकतीस रोजी झाला. आजच्याच दिवशी एकोणीसशे अडुसष्टमध्ये सदाशिव अनंत शुक्ल उर्फ कुमुद बांधव यांची पुण्यतिथी असते. ते नाटककार आणि साहित्यिक होते. त्यांचा जन्म सव्वीस मे एकोणीसशे दोन रोजी झाला. एकोणीसशे सदुसष्टमध्ये बॉबी देओल यांचा जन्म झाला. ते हिंदी चित्रपट कलाकार आहेत. एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये पॉल हॅरिस यांचा मृत्यू झाला. ते रोटरी क्लबचे संस्थापक होते. त्यांचा जन्म एकोणीस एप्रिल अठराशे अडुसष्ट रोजी झाला. दोन हजार सातमध्ये कमलेश्वर यांची पुण्यतिथी असते. ते पद्मभूषण पुरस्कार विजेते हिंदी लेखक, पटकथा लेखक, दूरदर्शनचे अतिरिक्त संचालक होते. त्यांचा जन्म सहा डिसेंबर एकोणीसशे बत्तीस रोजी झाला. पंधराशे छप्पन्नमध्ये दुसरा मुघल सम्राट हुमायून यांचे निधन झाले. त्यांचा जन्म सहा मार्च अठराशे पाच रोजी झाला. मित्रांनो, कसे वाटले तुम्हाला आजचे दिनविशेष? आम्हाला नक्की कळवा. त्यासाठीचा आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे शहाऐंशी अठ्ठ्याण्णव शहाऐंशी अठ्ठ्याण्णव ऐंशी, म्हणजेच eight six nine eight eight six nine eight eight zero. धन्यवाद. ऐकत रहा radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.